ब्रेकनंतर थेट जाणार आहोत, खासदार Sanjay Raut बोलतायत.
तुम्ही शंभर लढा, आम्ही ऐंशी लढा, ते सत्तर लढते, तर हा तासाभरातला खेळ असतो ना. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्याबरोबरच्या गद्दार गटांचा पराभव करायचा आहे, त्यांच्या भ्रष्टाचाराचा, आर्थिक ताकदीचा पराभव करायचा आहे.
सर, महायुति से महायुति से एक तरफ देवेंद्र फडणवीस,
आता शिक्कामोर्तब शिक्कामोर्तब कधीपर्यंत होईल?
नाही, दसऱ्याच्या आत दसऱ्याच्या आत सगळं चित्र स्पष्ट होईल.
शिक्कामोर्तब कधी?
आणि आम्हाला काही दिल्लीतून कोणी यावं लागणार नाही ना, जसं आता देशाचे गृहमंत्री येऊन बसलेले आहेत, प्रधानमंत्री येणार आहेत जागा वाटपाला, ते येतात मेट्रोच्या उद्घाटनाच्या नावाखाली किंवा काय ठाण्यामध्ये येत आहेत ना, आज ठाण्यामध्ये येत आहेत, आज घोडबंदरला आहेत, उद्या कोपरीत जातील, परवा पाचपाखाडीला जातील, हां मग वाघबीळला जातील, मग नौपाड्याला जातील, नौपाड्यावरून घंटाळीला जातील. प्रधानमंत्री आहेत ते, प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यासारखं राहायला आणि वागायला पाहिजे. मग आमच्याकडे भांडूपला भांडूप गावात जातील, तिथून मग कांजूर गावात जातील. प्रचार करतो का प्रधानमंत्री असा कधी? देशाचा प्रधानमंत्री कधी अशा प्रकारे प्रचार करताना पाहिलंय का तुम्ही? किंवा गृहमंत्री सरदार पटेल काय जागा वाटपा लावून बसायचे का मुंबईत, महाराष्ट्रात, गुजरातला? सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार यासाठी म्हणतात, त्यांनी देशाचा विचार केला, त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा विचार केला, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वॉर्डा वॉर्डात जाऊन निवडणुकींचा प्रचार करत नव्हते. ते एकच सभा घ्यायचे सरदार पटेल, महात्मा गांधी राज्यात किंवा शहरामध्ये एकच, आणि ते फार पुरेसं असायचं. हे आमचे गृहमंत्री आणि हे प्रधानमंत्री आमचे जे आहेत हे गल्लीबोळ फिरतायत प्रचाराला, देश वाऱ्यावर सोडून, आणि म्हणे एक देश एक वन नेशन वन इलेक्शन करणार. यांना झेपणार आहे का ते? गृहमंत्री किती दिवसापासून महाराष्ट्रात फिरतात, प्रधानमंत्री मेट्रोचं उद्घाटन सहा वेळा केलं एकाच मेट्रोचं. अरे एकच मेट्रो आहे, सहा वेळा नारळ काय फोडताय? आज घोडबंदर रोडला आहे, रस्ते क्लिअर करा. घोडबंदर ट्रॅफिकच वळवलं आहे अख्खं, पाच तारखेला अख्खं ट्रॅफिक बंद करून टाकलंय, अख्खं ट्रॅफिक. बोला
सर महायुति से
आचारसंहिता आणि निवडणुका लांबणीवरती जाणार आहेत दसऱ्यानंतर असं कळतं.
का
आचारसंहिता आणि निवडणूक आहे लांबणीवरती जाणार आहे.
अजिबात जाणार नाही निवडणुका लांबणीवर. सव्वीस नोव्हेंबरच्या आधी त्यांना नवीन विधानसभा आणावीच लागेल, प्रस्थापित करावीच लागेल.
सर महायुति से एक तरफ देवेंद्र फडणवीस वोट जिहाद की बात करते हैं, दूसरी तरफ अजित पवार कहते हैं कि हम मुस्लिमों को दस परसेंट वोट देंगे, मतलब कैंडिडेट देंगे हमारे पार्टी से, तो किस तरह से देखते हैं सर?
आप बोलिए, क्या होता है वोट जिहाद, मुझे बताइए. इस देश में, इस देश का नागरिक है, मुसलमान है, जैन है, पारसी है, हाँ, हिंदू है, अगर ये देश के नागरिक है और वो वोट करते हैं, अगर आपको वोट करता है तो चलता है क्या? अगर ये वोट जिहाद की बात है तो आपने मुस्लिम महिलाओं के लिए ट्रिपल तलाक का कानून क्यों लाया भाई? क्यों लाया? आपको और समाज के लोग देते हैं तो उसको क्या कहेंगे आप? अब महाराष्ट्र में गुजरात के लोग देते हैं बीजेपी को, ऐसा हमको पता चलता है, तो आप उनको क्या कहेंगे? गुजरातियों का वोट जिहाद कहेंगे? और भी समाज के लोग आपको वोट देते हैं. ये क्या चला है देश में? आप इस देश को फिर एक बार तोड़ना चाहते हैं फडणवीस जैसे लोग? हाँ, ये गांधी का देश है ना. कल प्रधानमंत्री ने गांधी के ऊपर बहुत बड़ा प्रवचन दिया है, दिया है, आप देखिए. और बोलते हैं हम सब लोग गांधी विचार से अलग हो गए, तो आप कहाँ गांधी विचार मानते हो? आप कहाँ? ये वोट जिहाद वगैरह ये सब उनके दिमाग का कचरा है.
सर, नांदेडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याची
सर, देवेंद्र भुयार ने एक स्टेटमेंट दिया है महिलाओं को लेके. देवेंद्र भुयार ने स्टेटमेंट दिया है महिलाओं को लेके, ये महिलाओं को लेके,
कौन है ये देवेंद्र भुयार? मुझे बताइए, देवेंद्र भुयार है कौन? कौन है देवेंद्र भुयार? देवेंद्र मुझे मालूम है डिप्यूटी सी एम है, ये दूसरा देवेंद्र भुयार कौन है?
अजित पवारांचा समर्थक मानलं जातं त्यांना जवळचे.
हाँ, तो ऐसी बात करेगा ना वो महिलाओं के बारे में ये गंदी बात करने वाले उधर ही हो सकते हैं.
महिलाओं को.
अभी तक जब से लाडली बहीण योजना शुरू हो गई है, झालेली आहे, या काळामध्ये महिलांविषयी अत्यंत अभद्र टिप्पणी करणारे आणि या योजनांविषयी करणारे हे सगळे एकतर भाजपचे लोक आहेत किंवा मिंदे गट किंवा अजित पवार गटाचे लोक आहेत.
सर सर नांदेडमध्ये आपल्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली आहे अपहरण करून.
सर, आपके नांदेड़ के आपके नेता एक हैं, उनको पकड़ के उनकी दो उंगलियां काट दी गई हैं, शिवसेना के नेता.
फेसबुकमध्ये फेसबुकवर पक्षाची बाजू मांडतोय म्हणून त्याचं अपहरण केलं आणि त्याची बोटं कापली.
लॉ एंड ऑर्डर की बात है सर.
काल
हाँ, हिंदी.
कल नांदेड़ के लोहा में एक हमारे कार्यकर्ताओं को जो सोशल मीडिया पर कुछ बातें लिखता था, अपनी भावना व्यक्त करता था बीजेपी के बारे में, तो उनको कुछ गुंडों ने घेर कर उनके ऊपर हमला किया, उनकी उंगलियां काट दी. जो लिखता है तो उंगली काट दी. यही देश की हालत है, राज्य की लॉ एंड ऑर्डर की हालत है. कहाँ है गृह मंत्री जी? क्या लिखने बोलने पर पाबंदी लाई है आपने?